Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पुणे शहरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत जाहिरातबाजी केली जाते. मात्र सदर जाहिरात फलक जर वाहनांवर पडला तर मोठी दुर्घटना होऊन कुणाच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील सर्व अनधिकृत आणि धोकादायक जाहिरात फलक, आकाशचिन्ह, बोर्ड, बॅनर, फ्लेक्स त्वरित जाहिरात फलक मालक, जागा मालक, विकासक, जाहिरातदार संस्थांना 31 जुलैपर्यंत हटवण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्राच्या हद्दीतील सर्व आकाशचिन्ह, बोर्ड, बॅनर, फ्लेक्सधारक यांनी आतापर्यंत 857 प्रस्ताव दाखल केले आहेत. उर्वरित जाहिरात फलकधारकांनी परवानगीकरिता प्रस्ताव दाखल करावेत. विकास परवानगी विभागानं दाखल केलेल्या प्रस्तावापैकी 410 बोर्ड, बॅनर, फ्लेक्सधारक यांना त्रुटी पूर्ण करण्याकरिता कळवलं असून त्रुटी दिलेल्या मुदतीत पूर्ण कराव्यात, अन्यथा प्राधिकरणामार्फत निष्कासन कारवाई करण्यात येईल. प्राधिकरण कार्यक्षेत्रातील अनधिकृत धोकादायक आकाशचिन्ह, बोर्ड, बॅनर, फ्लेक्स 31 जुलैपर्यंत स्वतःहून काढून घ्यावेत, अन्यथा ते निष्कासित करण्यात येतील, याची संबंधितांनी नोंद घ्यावी, असे PMRDA अनधिकृत बांधकाम निर्मूलन विभागाचे सहायुक्त अनिल दौंडे यांनी कळवलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.